लोकसभेच्या रणधुमाळीत एकनाथ खडसेंनी शरद पवारांची साथ सोडत भाजपमध्ये त्यांचा प्रवेश होणार असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र तीन आठवड्यानंतरही खडसेंचा भाजपमध्ये प्रवेश अद्याप तरी झालेला नाहीये. दुसरीकडे महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजप नेत्यांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचा कट आखल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केलाय. तोच धागा पकडत प्रवीण दरेकरांनी खडसेंवर निशाणा साधला आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत खानदेशातील शरद पवारांच्या पक्षाचे नेते एकनाथ खडसेंनी पक्षाला रामराम ठोकलाय. खडसेंची लवकरच भाजपात घरवापसी होणार आहे. दिल्लीत भाजपच्या बड्या नेत्यांच्या उपस्थितीत आपला पक्षप्रवेश होणार असल्याचं खुद्द खडसेंनीच सांगितलं होतं.
भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक पंधरा दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे.
खडसेंच्या त्या घोषणेला तीन आठवडे उलटून गेले तरी अद्याप एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश झालेला नाही. खडसेंचा भाजप प्रवेश रखडल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली असतानाच भाजप नेते प्रवीण दरेकरांनी खडसेंवर गंभीर आरोप केलाय. महाविकास आघाडी सरकारच्या सत्तेत राज्यातील काही भाजप नेत्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट आखल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केला होता. न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत शिंदेंनी हा गौप्यस्फोट केला. तोच धागा पकडून प्रवीण दरेकरांनी खडसेंवर निशाणा साधलाय. दरेकरांच्या या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर खडसेंनी दरेकरांच्या आरोपांचं खंडन केलंय.
दरेकरांनी केलेला आरोप हा निराधार आहे. माझं कुठे कुठे सहकार्य होतं, काय होतं याच्या संदर्भातली माहिती त्यांनी अधिक खोलवर दिली असती तर बरं झालं असतं.
काही दिवसांपूर्वीच एकनाथ खडसेंनी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेत घरवापसी संदर्भात चर्चा केली होती. तसंच केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही खडसेंच्या भाजप प्रवेशाला दुजोरा दिला होता. पण त्यानंतरही खडसेंच्या प्रवेशाचा मुहूर्त लागला नाही. राज्यातील प्रमुख भाजप नेत्यांची खडसेंविषयीची नाराजी लपून राहिलेली नाहीये.
मी एवढा मोठा माणूस नाही आहे. खडसे साहेब मोठे नेते आहेत. त्यांनी सांगितलं आहे की मी फक्त पी एम आणि अमित भाई आणि नड्डाजी यांच्याशीच बोलतो, खाली कोणाशी बोलत नाही. त्यामुळे माझ्या परवानगीचा प्रश्न येत नाही.
चार वर्षांपूर्वी एकनाथ खडसेंनी भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. भाजप सोडताना त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांवर गंभीर आरोप केले होते. खरं तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर खडसे विरुद्ध फडणवीस अशा सुप्त राजकीय संघर्षाची ठिणगी पडली होती. पक्षात सर्वात ज्येष्ठ असतानाही भाजप हायकमांडनं देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची संधी दिली होती.
त्यामुळे पक्षात डावललं गेल्याची भावना खडसेंच्या मनात निर्माण झाली होती आणि तिथूनच खडसे आणि फडणवीसांमध्ये दुरावा निर्माण झाला. या लोकसभा निवडणुकीत खडसेंची राजकीय कोंडी झाली होती. त्यांची सून रक्षा खडसेंना भाजपनं लोकसभेची उमेदवारी दिली, तर खडसे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होते. भविष्यातील राजकीय कोंडी लक्षात घेऊन खडसेंनी भाजपमध्ये परत येण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. पण त्यांच्या भाजप प्रवेशाला मुहूर्त काही सापडत नाहीये. Bureau report, news eighteen Lokmat.